दूध हा एक संपूर्ण आहार मानला जातो. भारतीय संस्कृतीमध्ये गाईला आईचा दर्जा दिलेला आहे, त्यामुळे गाईचं दूध हे एक श्रेष्ठ दूध मानलं जातं. असं असताना सर्व पोषक घटक असताना सुद्धा बऱ्याच लोकांमध्ये दूध पचत नाही किंवा दुधाची ॲलर्जी अशा प्रकारच्या तक्रारी ऐकायला मिळतात. खरंच दूध पचत नाही याच्यामागे दूध दुधामध्ये कारणं घडली, पचनामध्ये कारणं घडली की त्याचा संयोग धर्मामुळे होणारा विकृती जाणवते. जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून आपल्यापर्यंत आमचे व्हिडिओ सगळ्यात पहिले पोहोचतील. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली चौदा वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. दूध दूध हा लहानापासून थोरांपर्यंत सगळ्यांना सात्म्य असणारा पदार्थ आहे. जन्मतः बऱ्याच वेळा कुठल्या कारणाने आईला दुधाची पोषक तत्व मिळ आईच्या माध्यमातून दूध मिळत असले तर गाईचं दूध देण्याची प्रथा बऱ्याच वर्ष पिढ्यानपिढ्या चालत आली. बऱ्याच वेळा अबालवृद्धांमध्ये पचनाचे त्रास असतील किंवा आजारपणामुळे दीर्घकालीन आजारांवर किंवा शेवटच्या घटकावर सुद्धा दुधाची दूध दुधावर ठेवण्याची प्रथा आपल्याकडे आहे. अशा पद्धतीने दूध हे सर्व गोष्टींनी सर्वांसाठी सर्व पद्धतीची पोषक ठरत असलं तरी दुधामध्ये अशा कुठल्या गोष्टी घडतात की ज्यामुळे दूध पचण्याचे त्रास आता जाणवत आहेत. तर त्यातल्या चार महत्त्वाच्या गोष्टी ज्यामुळे ज्याची कारणं आपण टाळली तर बऱ्याच वेळा दूध पचण्यामध्ये त्रास होणार नाही. आणि इन केस लॅक्टोज टॉलरन्ससारख्या अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला आपण इम्प्रूव्ह करून दुधासारखा पोषक घटक आपल्या शरीरामध्ये परत सामावून घेऊ शकतो, दुधाला कुठला पर्याय सापडू शकतो का? तर त्यातलं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे दुधाच्या बाबतीत दुधात घेण्याच्या चुकीच्या वेळा. दूध हे आपल्या सर्वांना वेळेनुसार सात्म्य असलं किंवा शरीरामध्ये दुधामुळे रसधातू लगेच वृद्धिंगत होतो, शरीराची बलवर्धन होण्यासाठी म्हणून मदत होते, शरीरामध्ये सहज सात्म्य होणारं दूध शुक्रधातूपर्यंतचं सध्या शुक्रकर म्हणून कार्य करतं. असं असताना दुधाच्या रसायन काळ म्हणजे सकाळी उठल्यानंतर सूर्योदयापासूनचा काळ हा रसायन काळ मानला जातो. या काळामध्ये सकाळी घेतलेलं दूध हे शरीरामध्ये पचायला सहज सुलभ होतं. शरीरातले सर्व स्रोतस हे उच्चतम स्तरावर असतात, पचनाच्या क्रिया चांगल्या सुधारलेल्या असतात. अशा वेळेस दूध घेणं हे योग्य ठरतं. पण दुधासोबत रात्रीला झोपताना घेतलेलं दूध हे सुद्धा एक योग्य वेळ मानली जाते. म्हणजे साधारणतः शरीर ज्यावेळेस अनुष्ण असतं किंवा बाहेर वातावरण हे फार तापलेलं किंवा फार थंड नसतं, अशा वेळेसच्या वेळा हे दूध पचण्यासाठीच्या अतिशय योग्य वेळा मानल्या जातात. पण वेळाच्या बाबतीत बऱ्याच वेळा केल्या जाणाऱ्या ह्या चुका म्हणजे वाटेल त्या वेळेला दूध घेणं हे सुद्धा दूध न पचण्यामागचं कारण नाही. कारण दूध हे एक पाचक, त्याला सुद्धा लागणारं पाचन हे शरीरात अंगीकारण्यासाठी म्हणून जेवणानंतर साधारणतः साडेचार तास आणि जेवणाच्या पूर्वी दीड ते दोन तास आधी दुधाचं संयोग टाळणं आवश्यक असतं.
अशा कारणामुळे सुद्धा बऱ्याच लोकांना मळमळ होणं, बेचैन वाटणं, उलट्या होणं किंवा मग दुधामुळे लूज मोशन होणं अशा प्रकारचे त्रास जाणवतात आणि मग दूध पचत नाही या तक्रारीखाली दूध बंद केलं जातं. lactose intolerance सारख्या गोष्टीसुद्धा सांगितल्या जातात. परंतु दुधामध्ये या वेळेचा संयोग कुठला टाळायला पाहिजे, तर सकाळी सूर्योदयाला घेतलेलं दूध किंवा मग रात्रीला घेतलेलं दूध ही दुधाची योग्य वेळ आहे. आता दुसरा प्रकार म्हणजे दुधाचा संयोग. दूध हे बऱ्याच प्रमाणात पाचक पाचनामध्ये मधुर रसाचं आणि नॅचरली सुद्धा एक अम्लगुणाचं असतं. शीत स्वरूपात असणाऱ्या दुधामध्ये बऱ्याच वेळा सकाळी सकाळी अंशापोटी दूध हे पौष्टिक आहे म्हणून त्याच्यामध्ये प्रोटीन टाकून घेणं किंवा दुधामध्ये बोर्नविटा टाकून घेणं किंवा बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या फ्लेवर चेंज करून वेगवेगळे पदार्थ त्या मिक्स करणं हे संयोग धर्माने अतिशय चुकीचं असतं. कारण दुधाचा एक असणारा स्वाभाविक गुणधर्माच्या बाबतीत त्यामध्ये असणारी लॅक्टोज शुगर आणि त्यामध्ये मिक्स केले जाणारे इतर प्रोटीनसारख्या गोष्टी यांचं फर्मेंटेशनचा पिरियड हा वेगवेगळा असतो आणि त्यामुळे त्याच्यामध्ये पाचनाची क्रियासुद्धा बिघडून जाते आणि त्यामुळे दुधाचा गुणधर्म बदलून त्याचे पोषक तत्व मिळवण्याऐवजी संयोग धर्माने विरुद्ध अन्न बनून शरीरामध्ये त्याचे फायदे होण्याऐवजी नुकसान मात्र व्हायला. त्यामुळे दुधासोबत घेतले जाणारे बाकी सर्व गोष्टी त्या टाळल्या पाहिजे. केवळ निरसं दूध घेणं हे अतिशय योग्य ठरतं. आता दुधाच्या संस्काराच्या बाबतीत विचार करायचा झाला तर दूध हे बऱ्याच वेळा शरीरामध्ये घेताना त्यामध्ये केले जाणारे संयोग म्हणून दुधामध्ये फळाचा रस टाकणं, दुधामध्ये बऱ्याच वेळा कुठल्या पातळ गोष्टीसोबत सिद्ध करणं, म्हणजे बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये घेतले जाणारे वेगवेगळे सूप्स मिक्स करणं ही सर्व चुकीची पद्धत आहे. दूध हे आहे त्या स्वरूपात आणि पोषणच घेतलं पाहिजे. आता तिसरा प्रकार येतो घेण्याच्या बाबतीत. घेताना बऱ्याच वेळा दूध घेताना त्याबद्दल कुठल्या ना कुठला बदल केला जातो. कोणाला थंड दूध आवडतं, कोणाला दूध घेताना निरसं दूध घेण्याची सवय असते, कोणाला दूध घेताना जेवणानंतर लगेच दूध घेण्याची सवय असते. मात्र हे चुकीचं आहे. दुधाच्या आपण वेळा तर बघितल्या, त्याचबरोबर दुधाच्या बाबतीत विचार करायचा झाला तर पोषण दूध हे तापवलेलं असलं पाहिजे. कारण आपल्या शरीरामध्ये कुठलेही पाचन हे वृद्धिंगत होण्यासाठी त्या गोष्टीवर अग्निसंस्कार होणं आवश्यक असतो. दुधावर सुद्धा तो अग्निसंस्कार झाला तर दूध पचायला हलकं होतं आणि बाहेरून घेतलेलं पोषण स्वरूपातलं दूध आमाशयात गेल्यानंतर न फाटता सुद्धा पोटामध्ये त्यातून मिळणारे मधुरसाचे आणि बलवर्धनाचे गुणधर्म टिकायला लागतात. म्हणून ज्यांना जेवणानंतर लगेच acidity च्या कारणामुळे दूध घेण्याची सवय वगैरे असतील, डायरेक्ट फ्रीजमधलं थंड दूध घेण्याच्या सवय असतील, त्यांनी ते टाळलं पाहिजे. आता याच पद्धतीने बऱ्याच वेळा तिसरा एक प्रकार केला जातो दुधाचा पर्याय. दुधाच्या बाबतीत असणारा त्याच्यामधले असणारे प्रोटीन, फॅट्स, कोलेस्ट्रॉल या सर्व गोष्टीवर त्याला ताळ तोडल्या जातं ते तर ठीक आहे, त्याची काय काही हरकत नाही. परंतु दुधाच्यामध्ये असणारे काही मानसभाव सुधारणारे गुणधर्म आहेत, जसा की स्नेहभाव. दूध हा प्राण्यांपासून त्याच्या बाल मुलांना दिला जाणारा एक स्रोत असतो. तो स्रोत टाळणं, दूध हा त्याच्या प्राण्यांपासून त्यांच्या मुलांना देण्यासाठी म्हणून केलेला स्नेहभाव असतो. हा स्नेहभाव त्याच्या दुधामध्ये सुद्धा उत्पन्न होतो आणि त्यामुळेच दुधामध्ये घेतलेले कुठलेही गायींनी गायींचा आणि वासराप्रती असणारा लगाव हा सुद्धा स्नेहभाव वाढवतो, म्हणजे प्रेमभावना वाढते. म्हणून दूध घेताना केवळ त्याला कॅल्शियम किंवा आयर्नचा सोर्स म्हणून घेणं, त्यापेक्षाही मनाला सुद्धा त्यात प्रसन्नता येतं, मनामध्ये स्नेहभाव वाढतो आणि त्यामुळे कट्टरता वाढणं किंवा एक स्नेहभाव वृद्धिंगत व्हायला मदत होते. त्यामुळे दुधाचा पर्याय म्हणून घेतले जाणारे सोयाबीन दूध किंवा शेंगदाणा दूध हे कदाचित कॅलरीज किंवा ऊर्जेच्या स्वरूपावर कुठपर्यंत कार्य करतील ते नाही सांगता येणार, पण चेतन स्वरूपात असणारा दुधाचा हे सोर्स हा मानसभाव मात्र अधिक हे वृद्धिंगत करतो. त्यामुळे दुधाला पर्याय म्हणून शेंगदाणा दूध किंवा सोयाबीन दूध, milkshake वेगवेगळ्या प्रकारचे हे तोडणं अतिशय चुकीचं ठरतं. चौथा प्रकार, संयोग धर्मानंतर दुधाला सिद्ध करण्याच्या पद्धती. मांसाहारामध्ये, वेगवेगळ्या पनीरच्या पदार्थामध्ये किंवा मग भाज्यामध्ये सुद्धा दूध वापरण्याचा एक प्रकार सुरू झाला आहे. तो पण अतिशय चुकीचा आहे, कारण दूध कोणत्याही मधुर आणि मधुर रसाव्यतिरिक्त किंवा कशाही रसात व्यतिरिक्त कुठल्याही गोष्टीमध्ये सिद्ध करणं हे दुधावर केलेला त्याच्या संयोगाचा गुणधर्म बदल होतो. त्यामुळे दूध फार तर घ्यायचं झालं तर एखाद चम्मच तुपासोबत घेणं, म्हणजे त्याच्याच गुणधर्मातल्या असणाऱ्या शेवटच्या टप्प्यातलं तूप त्याच्यासोबत घेणं किंवा फार तर विलायची किंवा सुंठी सिद्ध करणं इथपर्यंत ठीक आहे. आता हे सर्व गोष्टी बघितल्या आपण, दुधाचा पर्याय बघितला, वेळा बघितल्या आणि संस्कारही बघितले. परंतु सगळ्यात महत्त्वाचा भाग लॅक्टोज इंटॉलरन्सच्या बाबतीत बऱ्याच वेळा दुधामध्ये अंदाज आढ आढळणारे वेगवेगळे बदल यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण ठरतं ते म्हणजे दुधाच्यामध्ये केल्या जाणाऱ्या लॅक्टोज इंटॉलरन्सच्या गोष्टी. तर ते यात काय केलं पाहिजे, तर ज्यांना lactose intolerance आहे, बऱ्याच वेळा दूध पचत नाही म्हणून दूध सोडून दिलं जातं आणि त्यामुळे शरीराच्या सवयीचा भाग म्हणून दूध पचणं बंद होऊन जातं. अशा वेळेस ज्यांनाही दुधाची परत सुरुवात करायची आहे तर त्यांनी दूध सिद्ध करावं सुंठीमध्ये. साधारणतः दोन चिमूट दूध, दोन चिमूट सुंठी ही चांगल्या दुधामध्ये सिद्ध करून घ्यावी. सिद्ध करून उकळी आल्यानंतर दूध गाळून घ्यावं आणि सुरुवातीला वीस वीस तीस तीस एम एलच्या मात्रेमध्ये हळूहळू त्याला पाचवण्याची क्रिया सुरू करावी. पण वेळा या रसायन काळात पाळल्या पाहिजे, म्हणजे सकाळी उठल्यानंतर किंवा रात्रीच्या जेवणानंतर तीन ते साडेतीन तासांनी अशा पद्धतीने वीस एम एलचं दूध सुरू केलं की नंतर हळूहळू ते वाढवत न्यावं. केसर किंवा इलायची यांनी सिद्ध केलेलं दूधसुद्धा लॅक्टोज इंटॉलरन्सच्या होणाऱ्या प्रादुर्भावामध्ये दूध पचायला मदत करतं. अशा वेळेस दुधाचे हे बदल करताना दूध इलायची, केसर किंवा सुंठीने सिद्ध करावं आणि मग ते पचायला हळूहळू त्याचा सरावाचा भाग म्हणून अभ्यासात करावं. हळूहळू दूध पचायला लागतं आणि lactose intolerance सारख्या गोष्टीमुळे शरीराचं थांबलेलं पोषण मात्र सुधारायला लागतं.